आता पातीवर येऊन राहिली पयाटी धीरे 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 धीरे. हा बोंड लागणं चालू होऊन राहिले थोडे थोडे. माया वावरातले तर मले फुलावरही येताना दिसली पयाटी. हा थोडे एक दु- एकट दुकट एकट दुकट फुलं लागून राहिले. चरणची मस्त आहे बा पयाटी, काही म्हणा, चरणची एक नंबर पयाटी आहे. हो अं, नाही माई पयाटी गियाटी चांगली आहे. हा हिरवी गार आहे मस्त. हा मी ना त्याले फवारेवर फवारे चांगले मारले ना का, फवारे मस्त मारले ना त्याले, तणनाशक फवारे कमी ठेवलंच नाही मी ना त्याले काहीच. आणि औषधे असं लागलं त्या पयाटीले का नाही, ह्यावेळेसची पैसे पयाटी ना माईवाली हिरवीगार मस्त, हिरवीगार कंच आहे मस्त. यावेळेस असं वाटते मला कापूस चांगला होईन बा असं वाटते मला. मागच्या वर्षी तर सारं डुबलं माणूस, पण ह्या वर्षी दिसून राहिला बरं रंग. काय होते ना काय नाही आता समोर काय माहीत. होयन का होयन चरण म्हणे माझ्या घरची सांगे निर्मला निर्मला म्हणे त्या दिवशी निंदाली गेली होती का नाही त्या वावरात, तर सांगत होती मस्त पार्टी आहे म्हणे चरणची, मस्त एक नंबर आपल्या पयाटीपेक्षा पयाटी आहे म्हणे. आम्ही इथं दिलं का खात हे ते हा निंदन गिंदन, तू ना तरी तणनाशक मारले, पण मी ना तर डायरेक्ट निंदन निंदनच दिले. हा तणनाशक एखादी मारला असं, पण अं, तुझ्यासारखी पयाटी नाही आहे आमची, तुझी मस्त आहे पयाटी. आता काय सांगू बा निर्मल भाऊ, हा आता तू आहे पैसेवाला, निन्नावर निन्न देतो. आता आम्हाला तणनाशक न एक दोन निंदन ठीक आहे, एखादी निंदन, आम्ही तणनाशकवर जास्तच आहे, पण देवाच्या कृपेनं मायवाली पयाटी मस्त निघाली बाई यावेळेस, अशी एक सारखी दिसते. चरणचं बरं आहे. हा नाही पयाटीचं टेन्शन नाही, वावराचं टेन्शन. <laughs> त्याच्या घरी वावरच नाही आहे, त्याचं बिचारीचं तहसीलचं बरं आहे. हा मस्त जाऊन बसते नऊ वाजतापासून तिकडं, नऊ दहा वाजता अकरा वाजतापासून. हा आणि काही हे नाही, पाच वाजता येते आणि पैसे तर पैसे येते आणि घिसघिसही नाही आणि टेन्शनही नाही तिले. आम्हाला बसा मेहनत करा एवढी, हा आणि पिकलं तर बरं, नाही पिकलं तर गेलं. एक प्रकारचं ते जुव्यासारखंच आहे वावर म्हणजे. हा एक प्रकारचं, हा आलं तर मार जसं पीक येते, नाही आलं तर काहीच हाती लागत नाही. नाही हो आता ते तर आहेच, पण वावर अलगच आहे. वावरातलं आपलं कसं आता कोरोनाच्या काळात सगळं बंद होतं, तहसील हे ते, तर आमच्यावर कशी वेळ आली ती, तुमच्या वावरवाल्यावर तशी वेळ नाही येत ना. मग तुमच्या वावरवाल्याचं कसं बारा महिने सगळं दाय दाना सगळं घरी राहते, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आमच्या हातावर आणून पानावर खाणंच आहे. हा आणि कायचं बरं आहे का हा अरुण आनंदराव? नाही पण तुम्ही एक मस्त केलं. हा अनिल एक मस्त केलं, राणीने माफ करून दिलं. हा आणि अंताले माझ्या घरची सांगी बा, हा मस्त आहे म्हणे राणीचा नवरा, काल गेल्या होत्या त्या, तर मस्त आहे म्हणे. तिच्या बहीण मायबीन माझ्या घरची म्हणे सांगू नको. आणि हे निर्मळ भाऊन गोष्टच काढली. निर्मल भाऊ चुपचाप राहा. अ निर्मल भाऊ काय झालं का? हा चरण काय झालं? काय मला कुचके देऊन राहिला तू? काय झालं? अनिल तू मस्त काम केलं. हा लेकराला माफ करावं लागते, आपल्याशिवाय लेकर कुठं जाणार? मग बरं आहे, तुला माया मतानं ऐकलं आणि सर्व हे केलं. तर अंताले पाठवलं तू ना, लय चांगलं केलं. अंताले पाठवलं हा पोरीच्या भेटीले, हा लय चांगलं केलं तू. हा अंता कधी गेलती का? हा निर्मल भाऊ अंता कधी गेलती? मी ना काय पाठवलं का? तुले कोण सांगे? काय नाही, नाही गेल्या होत्या त्या. त्या मजन कोण काय बोलून राहिला तू चरण? काय बोलून राहिला सांग मला खरं खरं. काऊन ग चरण? हा या अनिलने माहित नाही का? हा हे वाले अंता गिंता त्या घरची माझ्या घरची गेली म्हणून माहित नाही का? असा कोण एखाद्या अजिबा पाहिल्यासारखा बोलून राहिला? हा तेच तर म्हणून राहिलो तुम्हाला निर्मल भाऊ, कुचके कायच्यासाठी देऊन राहिलो होतो मग मी? त्याला काहीच माहित नाही, लपून लपून गेलते ह्या बाया आणि तुम्ही त्याच्या समोरच सांगितलं. तिच्या बहीण माय बिन आता मला काय माहिती? अगं अमायवादी ना गलती झाली, गलती झाली ऐकण्यात. मला वाटलं का गेलेस खरे. हा मला काही माहित नाही. बरं बरं जाऊ दे जाऊ दे, तू विषय सोडून दे. ते कोणीच नाही गेलं होतं इकडं, दुसऱ्या इकडं गेलते वाटते. त्या बहिणी योजनाचं काहीतरी होतं ना त्याचं, तर ते पाहायला गेल्या होत्या का काय का? नाही नाही निर्मल भाऊ तुम्ही खोटे बोलून राहिले. आताच म्हणे तुम्ही गेले, मी घरी जातो आता. शा बहीण माय बहीण आता हे अंताबाई सोबत भांडण करते. अरे अनिल तू ऐक माझ्या मतानं, कोणी गेलत नाही, ते बहीण योजनाचं पाहायला गेले होते त्या. मा ऐकण्यात गलती झालं. तुम्ही काही बोलू नका निर्मल भाऊ. माझ्या घरची ना माझ्यासोबत खोटी बोलली. हा थांबा आता, मला नाही का तुम्ही काही बोलू नका, तुम्ही काहीच बोलू नका. अंते अ अंते अंते बाहेर ये इकडे, लवकर लवकर ये तू इकडं.
काय झालं हो बापा या माणसाला एवढा कोण ओरडून राहिला हा माणूस तर? काय झालं ना काय नाही?
तुला म्हटलं ना बाहेर ये म्हणून, लवकर बाहेर ये.
आली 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 जी आली. काय झालं एवढे काऊन ओरडून राहिले तुम्ही? आयो बापा रे,
जाशील का तू? हा जाशील? राणीच्या घरी गेली होती म्हणते तू? राणीच्या घरी गेली होती तू?
कोण सांगे हो तुम्हाला? नाही गेलती मी राणीच्या घरी. कोण सांग कोण सांगितलं तुम्हाला? कोणा सांगितलं मला सांगा नाव द्यायचं.
ते कोणी सांगू मध्ये तू गेलती का नाही? गेलती का नाही तू? मला एवढं सांग, गेलती तू?
नाही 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 गेलती वा. सोडा मायकेचं सोडा का सोडा वा, मारू राहिले का तुम्ही?
थांब तू, आज ना तुझी अशी कांटो का नाही धरून मी असं कांटो तुला धरून. हा तुला कोण सांगितलं होतं जाले? कोणा सांगितलं होतं त्या पट्टीच्या घरी जाले? हा कोणा सांगितलं होतं? माझ्यासोबत खोटी बोलतो काय तू? हा चल तुझी घरात ना अशी कांटो धरून, चल तू अंदर चाल.
अहो, नाही वा, सोडा वा, नाही वा, नाही वा.
चाल तू, चाल पहिले चाल.
आ, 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 सोडा हो, गेलती हो गेलती, मी खोटी नाही बोलली, पण गेलती, मला आठवण येत होती. अहो, सोडावं सोडावं राणीची बाबा.
असं माझ्यासोबत खोटी बोलतो तू? तुम्ही म्हणलं होतं का मी काय म्हणून म्हणलं होतं का? माया मागं तुला कारभारपणा काऊन केला, काऊन केला तुम्ही कारभारपणा? थांब तुझी आता, थांब थांब तू तू ना लयच याच्यासारखी करता, तुले जातो काही म्हणत नाही मी तवतो.
माय बाई देवा देवा, पाजी पाजी पा कसं मारून राहिला अनिल, अनिल पा कसं मारून राहिला इले अंताले. जा बरं पकडा बरं, पकडा बरं त्याले, अंताले अनिल पकडा.
अय अनिल काय करू राहिला रे? पागल गिगल झाला का रे? उठ रे उठ, सोड दिले, सोड आणता पाहिजे, सोड लवकर. नाही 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 बिलकुल नाही, बिलकुल नाही. निर्मल भाऊ तुम्ही उठा, तुम्ही उठा, मी नाही उठत. मी इले आज ना आज तिले रट्टे अजून चांगले देतो, हिनं अजून काहीच रट्टे नाही खाल्ले. आ हे माया मना मनानं करत नाही, नुसती आपलीच करते, आपलीच करते. इले कोण सांगितलं होतं त्या पोटीच्या घरी जायचं?
सोडा नवा सोडा नवा सोडा नवा.
सोडू आता, सोडू का तुले? हा हा आता सोडू? तू माया मागं कारभार करू नका करतो ना.
ती मारून राहिला बाई हा अनिल भाऊ, हा किती मारून राहिला हो निर्मला बाई. हा ते पोरगीले पाहायला गेली, भेटायला गेली, तिचं मन नाही लागत. हा अनिल एवढंही नाही समजत का बापा? हा किती मारून राहिला तो अनिल म्हणता ते.
हो ना बिचारे, आता ह्या सूरजच्या बाबाच्या तोंडून निघाली बिचारे गोष्ट. घरी आल्यावर मला सांगायले लागले ते, चाल म्हणते अन अंताच्या घरी मारत गिरत असं म्हणते, म्हणून आली बाई आम्ही धावत धावत, आणि तू दिसली मधात.
चल उठ रे, उठ म्हटलं ना तुले अनिल. चल ये इकडं, इकडे ये.
उठो बाई अंता, अंता उठो, अय अंता उठो.
माय बाई पाय व किती मारलं हो तिले.
एवढं मारत असते बापा काय रे अनिल भाऊ? आ एवढं मारत असते का? आ कोणाला भेटायला गेलते ते? पोरीलेच तर भेटायला गेलते ना. आ बापा बापा येऊ इकडं अंता ये बरं. किती मारलं बाई, माझ्या सारं डोळे फुटून गेलं, गालाला लागलं. हा, चंदा
माणूस होय का कोण होय का तू? हा घरची लक्ष्मी होय ना ते. हा आणि एवढं मारत असते का घरच्या लक्ष्मीले? काही अक्कल आहे का नाही आहे तुले? हा आणि काय केलं तिनं? फक्त पोरीलाच भेटायला गेली ती, एवढा तुले तणकार आला का रे? तिथून उठून आला आणि घरी भट भट बायकोले मारत बिस बसला.
मी कोणाला भेटायला गेलती? पोरीलेच भेटायला गेली होती ना. ओ जाईन मी, जाईन, माई पोरगी होय, जाईन मी, जाईन, अजून जाईन. तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
जातं काय तू अजून? अजून जातं काय? थांब थांब, तुले कमी झालं वाटते, थांब थांब.
अरे अरे अनिल भाऊ तुम्ही अजून अंगावर चालले का तुम्ही? व्हा इकडे मागा, व्हा इकडं, काही मारायची गरज नाही.
नाही नाही चंदाबाई तू अलग होय, तू अलग होय चंदाबाई, अलग होय. तिले अजून का तुम्ही धरून थांब.
मी माझ्या भावाच्या घरी चाललीच जातो, चाललीच जातो मी माझ्या भावाच्या घरी. एकही गोष्ट मी माझ्या मतानं नाही करू शकत. तो माणूस नुसता किटकिट किटकिट लावते.
हा त्या पोरीचं पाहायला गेलं तर याला कुठून माहीत पडलं ना कुठून नाही. मला आला ना मारायलाच भेटला आम्हाला. येऊ दे आता, मी माझ्या भावाले नाव सांगतो आणि मी माझ्या भावाच्याच घरी चालली जातो आता. बस म्हणा रांधत भाकरी स्वतःच्या स्वतः. मग एक दिवसाची सोय नाही लागत या माणसाची. मग दहा वेळा फोन करते आणि ते या नवा या नवा.
चल निघ इथून, जाय तू जिथं जा जाय तिथं जाय. हा कुठं जात आहे तुझे बॅग भरून कुठं चालली तू? जाय उठ, निघ माझ्या घरातून निघ. हा तू माझ्या मतानं वागत नाही ना, मग काही गरज नाही तुझी इथं राहायची.
हे कोणती पद्धत आहे का तुझी? हा अनिल बोलायची हे कोणती पद्धत आहे?
निर्मलाबाई तुम्ही गेल्या होत्या ना, तुम्ही गेलत्या ना राणीच्या घरी, काय ले नेलं इले? हा काय ले नेलं, कोण सांगितलं होतं?
मग काय झालं गेलं तर अनिल भाऊ? हा काय झालं ते पोरीले भेटायला गेली तर? ते माय होय, तिचं मन नाही लागत होतं जाग्यावर म्हणून गेले ते भेटाले. तुम्ही जाऊ नव्हते देऊन राहिले ना तिले.
अं- अंताबाई माझ्याच तोंडातून निघाला आता. त्याच्या टपरीवर बसलो होतो का नाही संध्याकाळी आता, तर माझ्याच तोंडातून निघून गेलं. आता मले काय माहीत, मला माझ्या घरच्यांनी सांगितलंही नाही का तियाले सांगायचं नाही, का याच्या समोर गोष्ट काढायची नाही बा म्हणून. आता माझ्या तोंडातून निघून गेली गोष्ट, आता मला काय माहीत आता.
<laughs> किती मारलो निर्मला बाई मले.
ही माणूस आहे बाई. हा हावाला अनिल एकदम नाही असं नाही पाहिजे ना बाप्पा एकदम. हा कसा करतो का अनिल तू? हा एवढं मारत असते का ग बायकोले? काय बरं तिले सारं फोडूनच टाकलं तू ना.
चलो चालू आणता माझ्या घरी, चाल चाल राहू दे, यायले ह्या अनिल भाऊले इथंच राहू दे. चल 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 माझ्या घरी चल, अजून मारण गिरण चाल बरं.
हो घेऊन जाय चंदाबाई त्या घरी, घेऊन जाय तिले, नाही चाल म्हणा माझ्या घरी.
नाही नाही निर्मल भाऊ मीच नेतो तिले. चलो चल चाल, त्याचा राग शांत होतपर्यंत अनिल भाऊचा चाल. ते बस आहे बाई माणूस, किती मारलं बाई. लय मारलं व चंदा. हो नाही एवढंही मारत असते काही पण. हा चल माझ्या घरी बस आणि जेवण खाऊन कर, राग शांत होतपर्यंत अनिल भाऊचा. काही एवढ्या रात्री कुठं जातं बॅग गिफ्ट भरून, त्याच्या मतांना एक नको ऐकू. चाल माझ्या घरी.
जाय घेऊन त्या घरी अं, चंदा, आणि तिला जेवण खाऊन करायला लाव अंताबाईले. हट अनिल, पटलं नाही बा आपल्याला तुझ्यावालं हे. हा एवढ्याशा गोष्टी तर तुम्ही एवढं मारलं तिले जनावरासारखं. हा पटलं नाही बा तुझ्यावालं हे अनिल. हा हे काय होय का? हा घरातली बाई होय शेवटी. हा घरात बाई नसली म्हणजे कसं वाटते? आता राय जायशील का तू तिच्याशिवाय? हा तुला कोण द्यायचे आय पाणी जेवण खाऊन कोण देणार तुले? दोन दिवस कोणी देणार? हा एवढं नाही करावं लागत, कदर करायची बाईची.
मग नाही तर काय? हा असं मारत असते का ग अनिल? हा ना गेली तर गेली, पोरीलेच भेटायला गेली ना, मग काय झालं गेली तर? काय झालं मग गेली तर?
पण तिने मध्ये विचारलं नका, तिनं तिनं विचारलं नाही काही नाही, माय मागं कारभारपणा काऊन केला तिनं?
काऊन कारभारपणा केला म्हणजे मग बाईनं काही को अं, स्वतःच्या मनानं काहीच नाही करा, एखादी गोष्ट नाही करा. तिचं मन झालं बिचारीचं पोरीले पाहिले भेटाले, आ तर ते गेली म्हणून काय झालं? आता तू तिले जाऊ नव्हता देत म्हणून तुला सांगितलं नाही तिनं, आणि आम्हाला घेऊन गेली, एकटी नाही गेली ते पो- बाई. आ आम्हाला घेऊन गेली, आम्हाला म्हणे चालावं चालावं गई वया करे बिचारी, तर चला बा म्हटलं. हा आणि तू आपला तिले मारलं बड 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 बड, पटलं नाही बा ते आलं हे. आणि चला हो घरी जाऊ दे चला.
हो चाल, काय बोलतो याच्यासोबत, काही बोलण्याचं ठेवलंच नाही यानं.
बहीण माय बिन माझ्या त्या अंताले मार भेटला, आता ते अंदा नाही म्हणून का? हा मलेच म्हणून च्या बहीण आता.
तुमची काय गलती व? तुम्हाला थोडी माहीत होतं. आ तुम्हाला थोडी काही माहीत होतं, माय ध्यानात नाही राहिलं तुम्हाला सांगायचं.
पण हे बरोबर नव्हतं. हा हे काय मारलं त्या बाईले, असं मारत असते का?
<laughs> सारं दुखून राहिलं मायवाल्या डोळ्यानं गालाले लागलं, सारं टोकशाले लागलं हो चंदा.
पाय पाय मी म्हणलं होतं ना तुला चंदा, म्हणून म्हणलं जाय जाय म्हणलं, तो अनिल रागा रागात गेला म्हणलं, म्हणला काढायच्या बहीण माय बिन हा अनिल हा मारण्याच्या बाबतीत एवढं मारत असते. लढ नको अंताबाई, अंताबाई लढू नको बरं. काकू तुम्ही काहून ऐकलं की एवढं? हा एक मारा लागत होता ना काकाले गोटा फेकून, हा एवढं काय नाही ऐकायचं? हा एकदम एवढं मारेपर्यंत हे काय पद्धत होय का मारायची?
<laughs> पाय बाई, माय पोट किती बदमाश आहे. हा <laughs> गोटा फेकून कोणी मारला म्हणते.
मग बरोबर आहे ना आई, मग काय बरं अंता काकूले किती मारलं काकानं, अनिल काकानं, मग तुम्ही चांगलं द्यावं लागत होतं जी एखादी रट्टा गिट्टा चांगल्या काडीचा. हा काय ते चुपचाप राहिल्या, एखादी गोटाच फेकून मारा लागत होतं तुम्ही चांगला, म्हणजे डबल हात अंगावर हातच नसता टाकला त्या काकानं.
नवऱ्यानं किती काही मारलं तरी सहन करावं लागते बाईले. बाईले थोडी मारता येते बापा. उद्या जर मारलं तर काय म्हणा नवऱ्याले मारते म्हणते लोक. मग बाय तिकडूनही बोलते इकडूनही बोलते बापा. मग माणसाने एवढं मारलं तर कोण नाही म्हणणार. आणि बाईनं जर मारलं गिरलं ना तर म्हणते मग नवऱ्याले मारते म्हणते ते, काय सुधी बाई आहे का म्हणते ते, असे बमलते मग लोक.
लोकांची पर्वा नाही करायची काकू, लोकांचं काय करावं लागते तुम्हाला? किती लागलं आता पहा बरं, हा किती लागलं तुम्हाला? हा सारं तोंड गिन सुजून गेलं तुम्ही. हा थांबा चला दवाखान्यात, नाही तर मी गाडीवर नेतो तुम्हाला दवाखान्यात. दवाखान्यात एवढ्या रात्री दवाखान्यात चालू राहील का आता? आता किती वाजले? साडेनऊ दहा वाजून राहिली ना, सिटीतच जा लागन दवाखान्यात.
हो रे बाबू, सिटीत जा लागन मान, रस्ताही चांगला नाही आहे तो. नाही रे बाबू, उद्या सकाळीच जाईन मग मी, आता नाही होत जाणं. मायवाला नांग पाहिलं दुखून राहिलं, हे पाय कंबरही लागलेला, कंबरले लागलं का काय तर कंबरही मोठी हे होऊन राहिली, तर लचकाच पडला मले, पाडलं खाली तर. सकाळीच जाईन मामी. जेवली गिवली का हो अंता? आ नाही तर चाल ना माझ्या घरी, खटुल्याची भाजी केली मी ना आणि पोळ्या, आमचं झालं जेवण. चल हाय थोडंसं भाजी न पोळ्या जेव ना. आ हो अंता जेवून घेऊन घे. आ जेवाची होती का जेवली गेली हो? नाही हो बिचारे चंदा, जेवली होती हो मी, मी जेवली, ते जेवले राणीचे बाबा. आणि ते म्हणे मी सुपारी मुपारी थोडंसं खाऊन येतो म्हणे बाहेरून, आ सोप सुपारी जातो म्हणे, तिकडं माणसं बसले आहे तर बसतो म्हणे थोडंसं. मी म्हणलं जा बा. आता मला काय माहीत बाई, निर्मला बाईनं सांगितलंच नाही म्हणून निर्मल भाऊले, निर्मल भाऊच्या तोंडून गोष्ट निघाली म्हणते. घरी आल्यावर मायानं बद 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 मारतच बसला बाई हा माणूस.
काकू तुम्ही काय करा, दुधात नाही का हळद हळद दूध गरम करून आई दूध आपल्या घरी दूध आहे ना बा, सकाळी आणलं होतं मी ना, ते दूध दे आ कपाक भर हं, काकुले गरम करून आणि त्याच्यात हळद टाक आ आणि थोडंसं ठेवायला जखमावरही लाव हळद. हळदीनं कमी पडते रात्रभर, थोडं आराम भेटते त्याईले. हळद दे बरं टाकू ना काकुले, काय किती कशा दिसू राहिल्या त्या, किती लागलं त्याईले, दे बरं वा आई. आ अं, दूध असन तेवढं देऊन दे, उद्या सकाळी मी आणून देईन. त्याच्यात मस्त हळद टाक गरम करून.
हो बाई, त्यानं कमी पडते पाय हो, माझ्या पोराले आठवलं. तुले कुठून माहीत पडलं रे?
टीव्हीत पाहत नाही का हो तू? हा टीव्हीत हळदीचं अं, दूध पिला म्हणजे अं, त्यांना कमी पडते ना जखमा गिफमा.
हो हो, बरं झालं बाई माझ्या पोराले आठवलं. थांब मी तुला का दुधात अं, हळद टाकून चांगलं गरम करतो दूध मस्त आणि पिऊन घे दूध अं, हळद टाकून मस्त. आणि दू हळदही लावून देतो त्या इथं. हा कुठं कुठं लागलं आहे तर चांगलंच लागलं व. हा थांब. हो दे बाई, थोडीशी हळद लावून दे, लय सागून राहिली हो हळदीनं. दूध मध नको देऊ लागेस पण हळद लावून दे बापा.
काकू दूधही प्या, दूधही प्या, तुम्ही दूधही प्या, तुम्हाला झोपही चांगली आहे ना आणि अं, चांगलं बरं वाटत.
कशी जितपणा काऊन करतो आणता? हा देतो म्हणलं ना मी तुले दूध आणून आणि हळद टाकून देतो त्याच्यात, थांब तू. दे बापा, तुला जे वाटते ते दे बापा. ते पोरग बी मोठं हे आहे, तू मोठी हे आहे, दे आण आण आता. हो आणतो आणतो. माय बाई चांगलंच मारलं हो, हा अंताले. हा अनिलनं चांगलंच मारलं बापा. आताच गेली च चंदाच्या घरी घेऊन ते चंदा. आ निर्मलाबाईनं निर्मला निर्मला भाऊ दोघे गेले तिच्या मागं, चंदाच्या मागं तिच्याच घरी गेले वाटते आता.
हो भाऊजी दिसले, भाऊजी दिसले ना बाई दिसली चंदाच्या घरी जाताना. आता मांग मांग गेले बाई चंदाले, हे आपल्या अंताले घेऊन गेली ना चंदा, तर बाई दिसली मला जाताना मागून मागून.
एवढं काऊन मारलं हो? आ अंताले तिच्या नवऱ्याने एवढं काऊन मारलं बापा?
माय आम्ही बसूनच होतो बिचारे, शकुनी गेली घरी तिच्याले शकुनी बाई, आता आम्ही जातोच म्हटलं, जासाठी उभंच झालं होतं. चंदा अंताले घेऊन जात होती इकडं, तिचं तोंडगीन फुटफाट दिसलं आणि लढत लढत गेली बिचारी ते चंदाच्या घरी. आणि काय झालं आणि काय नाही का बापा, कायच्यासाठी मारलं आणि कायच्यासाठी मारलं नाही तर. हा हिनं दिला होता निर्मलाबाईला आवाज, अं, बबिताबाईनं, तर निर्मलाबाई काही बोलली नाही, तर तर मागत चालली गेली चंदाबाईच्या घरी. मी म्हणलं मग जाऊ दे बाप्पा, हा जाऊ, चालतं का पाहिले जाऊ का आपण?
हा, चाल ना चाल ना जाऊ ना, चल काऊन मारलं तर पाहू ना. पा चाल बरं कौसुबाई, चला आपण जाऊ.
एवढ्या रात्री काय जायचं हो आता? दहा साडे दहा वाजून गेले, दहा साडे दहा वाजले, साडे दहा आता उद्या सकाळी जाऊ ना आता. एवढ्या रात्री काय करता अजून ते अंताबाई मग कावरण, हा एवढे तेवढे मांग आले म्हणून तुमचे नवरे काही मारतच नाही का म्हणून तुम्हाला. चाल उद्या जाऊ आपण बाई, आपण उद्या जाऊ, आज काही जाऊ नाही, आता वातावरण गरम आहे, जाऊ दे तिले शांत बसू दे तिथं चंदाबाईच्या घरी. हा आपण एवढे गेलो तर अं, बरं नाही वाटत तिले. उद्या सकाळी आरामशीर तिचा राग शांत होते आणि काय आहे काय नाही तर बरोबर माहिती पडते. चला आता आपापल्या घरी जाऊन झोपून जाऊ, साडे दहा वाजले ना आता.
हो तेही बरोबर आहे व, अजून उद्या सकाळी जाऊ, जाऊ दे उद्या सकाळी माहीतच पडते, जाऊ उद्या सकाळी. चालू अंजनीबाई घरी, चालत नाही काय तू? चाल ना बापा चाल. नाही वाटून राहिलं हो, मारलं तर तिले अंताले कौसुबाई. हो ना बिचारे, मला कसं तरी लागून राहिलं बापा. इले काऊन एवढे दणके भेटले रे बापा नवऱ्याच्या हातून? हा ह्यावाल्या अंतीले अंतीले असंच पाहिजे काय, टर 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 करते नुसती, मजाकबाजी चालू राहते तिची, मजाकबाजी चालू राहते. इले ना असेच रट्टे पाहिजे होते चांगले.
काय बडबड करून राहिली होतं?
काही नाही काही नाही, चाल घरी.